Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीचे रोप अत्यंत पूजनीय मानले जाते. देवी देवतांना तुळशीची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे, पण भगवान शंकर आणि गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर केला जात नाही. तुळशीला हरिप्रिया म्हणतात. हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप लावल्याने आणि तिची पूजा केल्याने जीवनामध्ये नवी ऊर्जा येते. शास्त्रानुसार घरात तुळशीचे रोप लावून पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असे मानले जाते. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते, जिथे सकाळ संध्याकाळ तिची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरावर देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. वास्तूमध्ये तुळशीच्या रोपाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुळशीची वनस्पती खूपच उपयुक्त आहे. हेच तुळशीचं रोप आपली चांगली वेळ येण्याआधी आपल्याला काही संकेत देत असतं. तुळशीने जर हे 9 संकेत तुम्हाला दिले तर समजून जा की तुमचे लवकरच चांगले दिवस सुरू होणार आहे. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे जाणून घ्यायचे आणि हे संकेत मिळाल्यानंतर आपल्याला अशी कोणती 2 कार्य करायची आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णांना कोणता प्रसाद किंवा भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद किंवा भोग स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे आणि सामर्थ्य देखील आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारी सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती याचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे नित्यपूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होतं. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असेल किंवा नसेल पण तुळशीचे रोप नक्की असावे.
याशिवाय तुम्हाला जास्तीची झाडं किंवा रोपटे आवडत असतील तर तुम्ही तुमच्या आवडीची इतर रोपेही लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे आपल्या घरामध्ये आवर्जून असावे. तर आता आपल्या घराच्या अंगणात किंवा बाल्कनीमध्ये असलेले तुळशीचे हे छोटेसे रोप आपल्याला असे कोणते चांगले आणि वाईट किंवा शुभ आणि अशुभ संकेत देते याविषयीची माहिती आपण आता जाणून घेऊया. तर यातला सगळ्यात पहिला संकेत, जर घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप देखील टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनेमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी किंवा दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थातच आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यानंतरचा दुसरा संकेत, जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीचीच असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवक यामध्ये वाढ होणार आहे. तुमची अडलेली सर्व कामं पूर्ण होणार आहेत, असा यातून आपल्याला संकेत मिळत असतो. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेली सर्व कामं पूर्ण होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत, तर तुमचे अडलेले पैसे किंवा अडलेली कामं जी आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकपणे सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ते रोप जे आहे ते सुकत जाते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये रोज नित्यनियमाने पिण्याचे स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे आपला संसार देखील त्या झाडाच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो.
जर घरासमोरील झाडं सुकलेली, वाळलेली असतील तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. त्यामुळे अशी झाडं लवकरात लवकर घरासमोरून काढून टाकावीत आणि नवीन झाडे लावावीत व त्यांची काळजी घ्यावी. त्यानंतरचा चौथा संकेत जो आपल्याला तुळस देत असते. आता तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले, तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर देवी लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. त्यानंतर बघा, जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब सुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पतिसौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. त्यानंतर तुळशीजवळ उभं राहून जर जमलं तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. यामुळे तुमच्या घराची म्हणजेच वास्तूची भरभराट होते, मनाची एकाग्रता होते आणि यामुळे घरातील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात. त्यानंतर तुळशीची हिरवीगार पानं जर आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरामध्ये क्लेश, भांडणं वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसातील संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तच वादाचे प्रमाण होते. असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव आपल्या घरामध्ये राहते. यामुळे सर्व कटकटींमधून आपली कायमची सुटका होते. घरामध्ये होणारी वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. त्यानंतर पुढचा उपाय, तुळशीच्या रोपाच्या शेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे अतिशय शुभ संकेत आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होऊ शकतात आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतात. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होते असा हा संकेत होतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची कोणती तरी मोठी इच्छा जी आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे.
ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येतो, तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवकळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जातो. कारण तुळशी आणि देवी लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुळशीजवळ दिवा लावलेला असेल तर नक्कीच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील आपण प्रदान करतो. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील व त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असायची तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेलं असायचं आणि जर एखाद्या घरची तुळस सुकलेली असायची तर त्या घरामध्ये सतत वाद, भांडण, कटकटी, पैशाची कमतरता भासत असे. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा त्याचा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून तो प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलेलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी काळ्या मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे.
आता पाहूया की तुळस आपल्याला चुकूनही घरामध्ये अशा कोणत्या दिशेला ठेवायची नाही. तर घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेवल्यास मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठं तुळशी वृंदावन बघायला मिळतं. शहरातही अनेक जण घरात तुळशीचं रोप आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रात खूप मोठं महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावं लागतं असं म्हटलं जातं. भारतीय संस्कृती, परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटं नसून तुळस आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी होतं. आपण आपल्या सोयीनुसार तुळस जी आहे ती अंगणामध्ये किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावतो. घरात तुळशीचे रोप पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवणे असे म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसान होतं. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामधले सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचे आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी, खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायात तर तुळस पूजनीय आहे आणि म्हणूनच वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ घालतात. म्हणूनच तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा आणि चुकीच्या ठिकाणी जर असेल तर लगेच तिची जागा बदला आणि घरामध्ये आनंद निर्माण करा. आता तुळस जर तुमची पूर्णतः सुकलेली असेल तर अशा वेळेस आपल्याला कोणती अशी दोन कार्य करायची आहेत तर पहा, तुळस किंवा तुळशीचं रोप पूर्ण सुकलेलं असेल तर याचा अर्थ तुमच्या घरावर येणारी सर्व संकट, विघ्न तुळशीने स्वतःवरती ओढवून घेतलेली आहेत. अशा वेळेस ते तुळशीचं रोप आपल्याला त्या कुंडीमध्ये किंवा वृंदावनामध्ये ठेवायचं नाही, ते मुळासकट काढून घ्यायचं आहे आणि ती तुळस तुम्हाला कुठेही टाकायची नाही, कारण लक्ष्मी स्वरूप समजून आपण याचं पूजन केलेलं होतं. तर वाहत्या पाण्यामध्ये या तुळशीच्या रोपाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तसेच यातील काही वाळलेल्या काड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्या काड्या तुम्ही छान सुकवत ठेवायच्या आहेत. पूर्णतः सुकल्यानंतर मिक्सरला याची बारीक तुम्ही पावडर तयार करू शकता. आणि ज्यावेळेस आपण रोजची देवपूजा करतो त्यावेळेस आपण जेव्हा देवांना अष्टगंध, हळदी कुंकू वगैरे अर्पण करतो त्याच वेळेस तुमच्या देव्हाऱ्यात असलेल्या विष्णुरूपी बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला हे तुळशीचं पावडर थोडीशी हळद घालून ओलं करून त्यांच्या कपाळी लावायचं आहे. हा टिळा जर नित्यनियमाने आपण भगवान श्रीकृष्णांच्या कपाळी लावला तर ते प्रसन्न होतात, कारण तुळस ही त्यांना अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच आपण तिला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असं देखील म्हणत असतो. त्याचबरोबर असं केल्याने देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये ती अखंड वास करते. तर व्हिडिओमध्ये मी तुळशीविषयीचे काही शुभ आणि अशुभ संकेत तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.